डिसेंबर 2024च्या दैनिक मध्ये तुमचं पहिल्यांदा स्वागत. आता काय झालेलं आहे, पहिला क्वेश्चन बघू. भारतात दिलेला मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा कोणी निलंबित केला? मोस्ट फेवरेबल कंडिशन म्हणतो आपण त्याला. हे कशाची कन्सेप्ट आहे? WTOची कन्सेप्ट आहे. WTOमध्ये काय असते? एक असते रेसिप्रोसिटी, एक काय असते MFF, most favoured nation. म्हणजे काय, आता इथे चार देश आहेत. पहिल्यांदा मोस्ट फेवर्ड नेशन म्हणजे काय आहेत? चार देश आहेत, ABCD. आता जर मी WTOच्या मेंबरना एला बीला जशी कंडिशन देतो ना, तसेच जेवढे पण मेंबर आहेत ना त्यांना द्यायची. त्याला काय म्हणतात? मोस्ट फेवर्ड नेशन. म्हणजे एक झाला, आता ए टॅक्स बीला नसेल वसूल करत तर बी पण शिकून काहीच टॅक्स नाही घेणार. आणि आता हा दर्जा कोणी काढून घेतलेला आहे? तर हा दर्जा कोणी काढला आहे? कोणी काढला हा दर्जा? स्वित्झर्लंडनं काढलेला आहे. स्वित्झर्लंडनं हा दर्जा काढून घेतलेला आहे. एवढं लक्षात ठेवायचं. कारण की कशासाठी काढलेला आहे हा दर्जा? एक मिनिट, कशासाठी काढलेला आहे? कारण की हे काय म्हणतात, इन्कम टॅक्स जो आपला आहे, income tax 1961, income tax 1961, 1961 ह्याच्या अंडर काय म्हणतात, सुप्रीम कोर्ट म्हणतात ह्याच्या अंडर तुम्ही हे करा, नोंदणी करा. म्हणून हा काय केला स्वित्झर्लंड म्हणलं आमच्या बस हे नाही, आमची ही गोष्ट नाही, आम्ही काय कोणाच्या ह्याच्यात रजिस्ट्रेशन करत नाही, आम्ही आपलं निघून जातो. आपलं काय केलं, दर्जा काढून घेतलेला आहे. कोणी काढलेला आहे? स्वित्झर्लंडनं काढलेलं आहे. आता शेतकऱ्याच्या तीव्र प्रतिक्रियेनंतर नुकताच पशुधनावरील बफर टॅक्स, बफर टॅक्स ह्यालाच काय म्हणतो आपण? बर्फ टॅक्स म्हणतो, त्यालाच आईस टॅक्स म्हणतो. कोणी काढलेला आहे? न्यूझीलंडनं काढलेला आहे. न्यूझीलंडनं कशासाठी काढला आहे हा? न्यूझीलंड कशासाठी लावला होता? CH4चं म्हणजे मिथेनचं इमिशन करण्यासाठी. कशाचं? जनावराचं. नुकतेच राष्ट्रीय योग ऑलिम्पियाडचं उद्घाटन कुठे केलेलं आहे सांगा बरं? कर्नाटकमध्ये. कर्नाटक, एवढं लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन्स, जगातील सर्वात श्रीमंत ब्लूमबर्ग काय आहे? रिपोर्ट आहे. कधीचा आहे? 2024चा. आणि त्याच्यात कशाचा आहे? सगळ्यात श्रीमंत कुटुंबाचा. म्हणजे काय? ब्लूमबर्ग हे काय रिपोर्ट आहे. कधीचा आहे? 2024चा आहे, 2024. आणि ह्याच्यामध्ये काय आहे? सगळ्यात टॉप श्रीमंत. ह्याच्यात काय आहे? श्रीमंत लोकांची काय केलेली आहे? यादी आहे, श्रीमंत लोकांची यादी. आणि ह्या यादीमध्ये सगळ्यात म्हणजे जगात कोण आहे? वॉल्टन कुटुंब हे काय आलेलं आहे? टॉपला आलेलं आहे जगात. टॉप कोणतं? वॉल्टन कुटुंब. आणि आपल्या ह्याच्यातलं कोण आहे? भारतातलं कोण आहे म्हटलं तर अंबानीचं कुटुंब आहे. अंबानीचं कुटुंब हे कशात नाही आलेलं आहे? भारतात नाही. आणि रिपोर्ट कोणाचा आहे? ब्लूमबर्गचा रिपोर्ट आहे. कशाचा? श्रीमंत फॅमिलीसाठीच आहे. बरोबर, एवढंच लक्षात ठेवायचं. आता पुढला क्वेश्चन बघू. जगातलं कोण आणि भारतातलं कोण, एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही नाही. आता काय झालेलं आहे? 46वा अंटार्क्टिका करार सल्लागार बैठकीचे यजमान कोण? म्हणजे अंटार्क्टिक करार हे काय झालेलं आहे? परिषद झालेलं आहे, संमेलन झालेलं आहे. आणि हे होस्ट कोण होता? कोची होता. कोची कुठं? भारतच. भारत, कोची भारत. अलीकडेच अधिकृतपणे भारताचा 85वा ग्रँडमास्टर म्हणून कोण झालं आहे? 85वा ग्रँडमास्टर, हे लक्षात ठेवायचं. आता पहिला कोण होता? विश्वनाथ आनंद होते पहिले. ग्रँडमास्टर काय म्हणतात? जो आंतरराष्ट्रीय क्रिकेट चेस खेळतो त्याला काय केलेलं असतं? ग्रँडमास्टर म्हणून ते केलेलं असतं. तर 85वा कोणता होता? 85वा झाला श्याम निखिल, पी श्याम निखिल. श्याम निखिल लक्षात ठेवा तुम्ही, श्याम निखिल. आणि पहिला कोण होता? विश्वनाथ आनंद होते. 84वा कोण होता?
84 कोण होता? 84 कोण होता? वैशाली रमेश बाबू, वैशाली रमेश बाबू. आणि 85 कोणता? पी श्याम निखिल होता. आणि पहिला विश्वनाथ आनंद. पुढला क्वेश्चन्स. आता काय झालेलं आहे? पुढला क्वेश्चन बघा. समर आणि समर वन आणि फकर वन हे काय झालेले आहेत? ते दोन काय केलेले आहेत? सैन्य उपग्रह आहेत. कोणकोणते? समर एक आणि फकर एक. ह्याला काय आहेत? हे काय आहेत? सैन्य उपग्रह, सैन्य उपग्रह, उपग्रह कोणकोणते आहेत? सैन्य उपग्रह कोणकोणते आहेत? समन एक आणि फकर एक. हे कोणी लॉन्च केले तेवढंच लक्षात ठेवायचं. कोणी लॉन्च केले ते, कोणी लॉन्च केले तेवढं लक्षात ठेवायचं फक्त. ते इराणनं लॉन्च केलेले आहेत, इराण, एवढंच लक्षात ठेवायचं. समर आणि फकर. आता पुढला क्वेश्चन्स ललन बघायचं आपलं. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारताची रँक किती आहे? 159, 159. आणि हंगरमध्ये किती आहे? हंगर चालतं MPSCला क्वेश्चन. हंगरमध्ये किती रँक आहे? 111वी, 105वी आहे. कधीची? ही 24ची. 23ची किती आहे? 111. युनिसेफने अलीकडे कोणाची ब्रँड युनिसेफ म्हणलं की करीना कपूर, करीना कपूर. पुढला क्वेश्चन्स. आता काय फ्रान्सचे नव्हे, आता पहिलं तर काय झालं, 3 महिनेच ते कोण फ्रान्स आहे. आता फ्रान्स पहिल्यांदा बघू. आता काय झालं इथं? अविश्वासाचा ठराव पास झाला होता. आणि कोण होतं? मिशेल बर्नियर, मिशेल बर्नियर ह्यांनी काय केलं? हे PM होते. ह्यांनी काय दिला? राजीनामा दिला, कारण की अविश्वासाचा प्रस्ताव पास झाला होता. आणि किती महिने त्यांचं सरकार बनलं होतं? 3 महिने. तर आता काय झालं? इमॅन्युअल मॅक्रॉन हे कोण आहेत? इमॅन्युअल मॅक्रॉन, इमॅन्युअल मॅक्रॉन हे कोण आहेत? राष्ट्रपती आहेत. कुठले? फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत. तर ह्यांनी आता कोणाला म्हणजे हे केलेलं आहे? PM म्हणून हे केलेलं आहे. PM म्हणून आता कोण झालं? कोणी शपथ घेतली? फ्रँकॉईल बायसू बायरो, फ्रँकॉईल बायरो. एवढंच लक्षात ठेवायचं. फ्रँकॉईल बायरो काय झालेलं आहे? हे कुठले? फ्रान्सचे राष्ट्रपती झालेले आहे. आता मिखाईल हे कोण नाहीत. नेतिंबो नंदी हे कुठले झालेले आहे हे सांगा. नेतुंबो, नेतुंबो आपण पाठीमागे बघितलं होतं. न फॉर नामिबिया, नामिबिया, एवढं लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन्स. केंद्र सरकारने अलीकडेच 8 रेल्वे स्थानकाचे नावे कुठं बदललेले आहेत? कुठं झालेलं आहे? UPचे आहे ते, UP. नुकतेच पॅराफिन इंधन असलेलं रॉकेट SR-75, SR-75 हे कोणी लॉन्च केलेलं आहे? SR-75 हे कोणाचं आहे? High impulse company, high impulse company, impulse company, बरोबर. आता पुढला क्वेश्चन्स बघा. कोणत्या कलमानुसार न्यायाधीशाला पदावरून दूर केले जाते? आता न्यायाधीशाला पदावरून, आता काय झालेलं होतं? UPचे एक केस माहीत असेल. तिथं काय केलं न्यायाधीशाने? काय केलं म्हणजे काय काय म्हणतो त्याला आपण, जनतेत काय केले? भांडणं लावलं म्हणू आपण मराठीत, भांडणं लावलं किंवा अशांतता निर्माण केली. पण कोणत्या कलमानुसार त्या न्यायाधीशाला काय करायचं आहे? दूर करायचं आपल्याला. तर ते कोणत्या कलमानुसार केलं जातं? आता तुम्हाला तर माहीत आहे, सुप्रीम कोर्टच्या न्यायाधीशाचे आर्टिकल किती आहेत? 124, 124 ते 147, एवढंच लक्षात ठेवायचं. ह्याच्यामधलं जे असेल ते. आणि 124मध्ये काय आहे? ह्याला दूर करू शकतो. कसं करू शकतो रे? लोकसभेत जर विधेयक प्रस्ताव मांडायचा असेल तर कितीच लागतात? 100 खासदाराचे म्हणजे हे लागते स्वाक्षरी, प्रस्तावावर साईन लागते. आणि राज्यसभेत करायचं असेल तर राज्यसभेत करायचं असेल तर 50, बरोबर आहे. हे आर्टिकल कोणतं आहे ना, 124 याने केलं जातं. नंतर काय जातं मग ते अध्यक्षाकडे जाते. अध्यक्ष स्वीकारू शकतात किंवा नाही स्वीकारू शकत. तर अध्यक्षांना स्वीकारलं तर ते काय करतात, एक समिती स्थापन करतात. त्यामध्ये कोण कोण असतं, एकतर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश असतात, मुख्य उच्च न्यायालयाचे काय असतात, मुख्य न्यायाधीश असतात आणि कायदे पंडित असतात. आणि त्यांना तर त्या समितीमध्ये सापडलं की बाबा, आणि कोणत्या दोन कारणासाठी काढलं जातं त्यांना, अकार्यक्षमता, अकार्यक्षमता, अकार्यक्षमता आणि दुसरा एक शब्द कोणता आहे, गैरवर्तणूक. ह्या दोन कारणानुसारच त्यांना काढलं जातं. आणि जर तो प्रस्ताव तर एका ग्रहात ना त्या समितींना तर म्हणजे आढळले बाबा, तर तो प्रस्ताव कुठं जातो, दुसऱ्या ग्रहात जातो. मग त्यांना काय केलं जातं, न्यायाधीशांना पदावरून दूर केलं जातं. ही प्रोसेस होती. कोणत्या कलमानुसार, 124(4). आता पुढला क्वेश्चन आहे, सरकारी सेवानिवृत्तीसाठी पेन्शन विभागाने अलीकडेच एकात्मिक पोर्टल, कोणते पोर्टल चालू केलेलं आहे, भविष्य पोर्टल. भविष्य पोर्टल, भविष्य पोर्टल हे कशासाठी चालू केलेलं आहे, पेन्शनसाठी चालू केलेलं आहे. भारतीय लष्कर आणि हवाई दलाने नुकत्याच गगन स्ट्राईक हा संयुक्त सराव कुठं, गगन स्ट्राईक कुठं झालेला आहे, राजस्थान. राजस्थान आणि कुठं झालेला आहे, अकार्यक्षमता आणि हां, अकार्यक्षमता आणि हे बरोबर आहे. गगन स्ट्राईक कुठं झालेला आहे, राजस्थान, पोखरण. आणि अजून कुठं झालेलं आहे गगन स्ट्राईक, अजून कुठं झालेलं आहे ते सांगा एकदा, या क्वेश्चन बघून घ्या. आता काय झालेलं आहे, पुढला क्वेश्चन बघा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नुकतेच भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन कुठे केलेलं आहे? आता लक्षात ठेवायचं, 2-3 संग्रहालय चालू झालेले आहेत आता ह्या वर्षी. आता काय झालेलं आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काय केलेलं आहे, भूविज्ञान संग्रहालय म्हणजे हे संग्रहालय चालू केलेलं आहे. तर त्याचं उद्घाटन कुठे केलेलं आहे एवढं लक्षात ठेवायचं फक्त. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काय केलेलं आहे, भूविज्ञान संग्रहालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि हे कुठे केलेलं आहे, ग्वालियर. ग्वालियर कुठं, मध्य प्रदेशमध्ये. ग्वालियर मध्य प्रदेश, बरोबर. कोणी केलं आहे, जगदीप धनखड उपराष्ट्रपती. आणि कुठे केलं आहे, ग्वालियरमध्ये. ग्वालियर कुठं, मध्य प्रदेशमध्ये. आता 2-3 संग्रहालय लक्षात ठेवायचे. एकतर कोणतं संविधान संग्रहालय कुठं चालू झालेलं आहे, संविधान संग्रहालय, हा संविधान संग्रहालय कुठं झालेलं आहे, OP Jindal university. OP Jindal university कुठं, हरियाणामध्ये चालू झालेलं आहे. OP Jindal university हरियाणामध्ये चालू झालेलं आहे, बरोबर. आणि दिल्लीमध्ये कोणतं चालू झालं आहे एक सांगा. दिल्लीमध्ये कोणतं संग्रहालय चालू केलेलं आहे? दिल्लीमध्ये अंडरग्राऊंड संग्रहालय चालू झालेलं आहे. अंडरग्राऊंड संग्रहालय कुठं चालू झालेलं आहे? दिल्लीला झालेलं आहे. राजस्थानमध्ये एक GST काहीतरी चालू केलं होतं, ते एक कोणतं झालं, कुठं चालू झालं ते एक सांगा. आता पुढलेच ऑपरेशन बॉम्बे बकेट हे कुठं चालू केलं होतं? ऑपरेशन बॉम्बे बकेट हे कोणी केलं होतं? एअरफोर्सनं केलं होतं. आणि कुठं केलं होतं? हे उत्तराखंडमध्ये केलं होतं. आणि कशासाठी केलं होतं? जंगलात लागलेल्या आग विझवण्यासाठी. जंगलात लागलेली आग विझवण्यासाठी केलं होतं. नुकतंच रशियाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली? कोणाची झाली? Mikhail Mishustin. Mikhail Mishustin, Mishustin एवढं लक्षात ठेवायचं. आणि इथले राष्ट्रपती कोण आहेत? Putin, Shri Putin.
पुतीन हे काय आहेत? राष्ट्रपती आहेत. कुठले? रूसचे. आता पुढला क्वेश्चन्स. अलीकडेच गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या राज्यातील पोलिसांना राष्ट्रपती रंग, प्रेसिडेंट कलर देऊन सन्मानित केलेला आहे? प्रेसिडेंट कलर, प्रेसिडेंट कलर हा कधी चालू झाला? 1951ला. आणि पहिला कशाला दिलता? इंडियन नेव्हीला दिलता, इंडियन नेव्ही. पाठीमागच्या वर्षीचा कशाला दिलता? 2023, नागा बटालियन, नागा बटालियन. आणि ह्या वर्षीचा कोणाला दिलेला आहे? 2024, हे छत्तीसगड पोलीसला दिलेला आहे. छत्तीसगड पोलीस, छत्तीसगड पोलीसला. आणि इथं काय केलं आहे? 2036 म्हणजेच जेवढा जो आतंकवाद आहे ना, छत्तीसगडमधील जे आतंकवादी आहेत ना, त्यांना हे काय करायचं? बंद करायचं किंवा संपुष्टात आणायचं किंवा बरखास्त करायचं आतंकवाद, असं तिथं झालेलं आहे. आणि कोणी दिलेलं आहे? अमित शहा यांनी दिलं आहे. कोण देत असतं हा प्रेसिडेंट कलर? होम मिनिस्ट्री देत असते, होम मिनिस्ट्री. आणि मिनिस्टर कोण आहेत? अमित शहा, मोठा भाई. हे काय छत्तीसगडमध्ये छत्तीसगड पोलीसला दिलेलं आहे ह्या वर्षी. आता पुढला क्वेश्चन. पॅरिस ऑलिम्पिकसाठी 2024साठी पात्र ठरणारा पहिला भारतीय पुरुष क्रिकेटपटू अलीकडे कोण बनलेला आहे? कोण आहे? अमन सेहरावत, अमन सेहरावत. आणि कॅटेगरी कोणती होती? सेहरावत. कॅटेगरी 57 kgची कॅटेगरी होती. नुकताच राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी कधी सेलिब्रेट केला जातो? कधी केला जातो? 11 आणि 13, 11 मे. 11 मे काय केला जातो? Technology day. 11 मे 1998 काय? ऑपरेशन शक्ती. 11 आणि 13 मे हे लक्षात ठेवायचं, 11 मे, बरोबर, नॅशनल टेक्नॉलॉजी डे. अलीकडे केंद्र सरकारने उडान योजनेअंतर्गत पहिला उडान यात्री कॅफे कोणत्या विमानतळावर सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? आता लक्षात ठेवायचं, 100 वर्ष कोणत्या विमानतळाला झाले ते? ते झाले कोलकाता. कोलकात्याला कोणता? नेताजी सुभाषचंद्र एअरपोर्ट, नेताजी सुभाषचंद्र एअरपोर्ट. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. सुभाषचंद्र बोस एअरपोर्ट. ह्याला काय झाले? 100 वर्ष चालू झाले. ह्याचं वर्किंग म्हणजे ते थोडंसं अगोदरच चालू झालं होतं, पण 1924पासून हे म्हणजे कामाला चालू झालं होतं वाटतं तिथं. तर आता काय? उडान, उडान योजना, उडे देश का आम आदमी, उडे देश का आम नागरिक ही योजनेची स्थिती आहे. आणि त्याच्यानं काय केलेलं आहे? पहिलं उडान यात्री कॅफे, उडान यात्री कॅफे चालू केलेलं आहे. म्हणजे तिथं काय कॅफे, कॅफे, कॅफेच लक्षात ठेवायचं. उडान यात्री कॅफे चालू केलेलं आहे. कुठं चालू झालेलं आहे ते? कुठं चालू केलेलं आहे? कुठं चालू झालेलं आहे ते? कोलकात्याला, बरोबर. उडान यात्री कॅफे, बरोबर. उडान, उडे देश का आम नागरिक, बरोबर आहे. कलकत्त्याला उद्घाटन. आणि उद्घाटनच्या वेळेस कोण होते? ॲव्हिएशन मिनिस्टर आपले कोण? सगळ्यात यंगेस्ट मिनिस्टर कोण? राममोहन नायडू, राममोहन नायडू. एवढंच लक्षात ठेवा, नायडू. पुढला क्वेश्चन्स. नुकतेच सुरू झालेल्या भारतीय क्रांतिकारी जनरेटिव्ह प्लॅटफॉर्मचे जनरेटिव्ह चॅटबॉट कोणता? हनुमान, हनुमान. एक मिनिट.
हनुमान. हनुमान हा काय होता? हनुमान जनरेटिव्ह चॅटबॉट म्हणून आपण लक्षात ठेवलं. अलीकडेच इराणने शाहिद बेहेस्ती बंदराच्या संचालनासाठी 10 वर्ष दीर्घकाळासाठी कोणासोबत करार केलेला आहे? भारत, इंडिया आणि इराण. कोणतं? शाहिद बेहेस्ती. आणि कोण? इंटिग्रेटेड पोर्ट हे कोण? सर्वानंद सोनोवाल. जहाजराणी मंत्रालय सर्वानंद सोनोवाल. कोणाचं? शाहिद बेहेस्ती कुठला आहे? बांगला कुठला आहे? मोंगला कुठला आहे? मोंगला बांगला, मोंगला बांगला. हे लक्षात ठेवायचं. आंतरदेशीय जलमार्गांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडंच जलवाहतूक कुठे म्हणजे कुठं सुरू केलेले आहे? हे थोडासा ते झाले क्वेश्चन. जलवाहतूक हे कुठं म्हणजे कार्गो म्हणजे काय? जलवाहतूक म्हणजे मोठं मोठं ते असतं, कार्गो कार्गो येण्या जाण्यासाठी केलेलं असतं. आणि कोणी हे उद्घाटन कुठे केलेलं आहे? सर्वानंद सोनोवाल. ह्याच्यात तर कुठं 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 केलेलं आहे? हे कोलकाता, कोलकात्याला झालेलं आहे. एवढंच लक्षात ठेवा, कोलकाता, कोलकाता. आणि ह्याच्यात कोणकोणते जहाज ते केलेले आहेत? एक तर आहे त्रिशूल, त्रिशूल डॉक्टर होमी भाभा, होमी भाभा, पटना. हे जहाज आहेत, पण एवढं काही लक्षात ठेवायचं नाही. कोणी उद्घाटन केलं आहे? जहाजराणी मंत्रालय आता सांगितलं मी, सर्वानंद सोनोवाल, सर्वानंद सोनोवाल, सर्वानंद सोनोवाल. आणि काय केलेलं आहे ह्याने? सर्वानंद सोनोवाल. आणि कुठे चालू केलेलं आहे जलवाहतुकीसाठी? कोलकातामध्ये. पुढला क्वेश्चन बघा, ललन टॉप. संशोधकांनी अलीकडे 140 वर्षानंतर दुर्मिळ प्रजाती उनिला मल्टीबॅक्टेरिया कुठे शोधून काढलेले आहे? हे सांगा. वेस्ट कुठे काढलेले आहे? वेस्ट काय आपण काय म्हणतो? पश्चिम घाट. घाट. सिंगापूरचे चौथे प्रधानमंत्री म्हणून कुणाला लिखले? Lawrence Wong, Lawrence Wong, Wong किंवा बॉग म्हणा, काय नाही, आपल्याला फक्त फिलिंग समजायला पाहिजे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या दलाई लामाचे Secrets of Happiness, Dalai Lama Secrets of Happiness हे कोणी लिहिलेलं आहे? दिनेश चहाराने लिहिलेलं आहे. आणि रामचंद्र गुप्ता यांनी कोणतं लिहिलेलं आहे? Speaking with Nature, Speaking with Nature. I Do What I Do हे कोणाचं आहे? I Do What I Do, Raghuram Rajan. कोण होते? गव्हर्नर होते. कशाचे? RBIचे. 26वे गव्हर्नर कोण आहेत आताचे? संजय मल्होत्रा, संजय मल्होत्रा, संजय मल्होत्रा. इनिशियल कार्यकाळ किती असतो? 3 वर्षाचा असतो. पण तो ॲग्रीमेंट किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा. कोण अपॉइंट करतं? सेंट्रल गव्हर्नमेंट. हे असं लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन, भारत सरकारने अलीकडेच India Middle East Europe Economic Corridor या विषयाची चर्चेला फेरी कोणासोबत आयोजित, म्हणजे कोणासोबत, म्हणजे India Middle East Europe Economic कॉरिडॉरसाठी कोणासोबत म्हणजे हे केलेलं आहे, म्हणजे बोलणं केलेलं आहे? UAE सोबत केलेलं आहे पहिल्यांदा आता.
अलीकडे कोणत्या देशाचा माउंट इबू ज्वालामुखीमध्ये मोठा स्फोट झालेला आहे? कोणत्या ह्याच्यात झालेला आहे? माउंट इबू कुठला आहे? हा इंडोनेशिया. इंडोनेशिया. इरेबस कुठला आहे? इरेबस, इरेबस कुठला आहे? ह्यालाच काय म्हणतात? सुवर्ण ज्वालामुखी म्हणतो आपण, सुवर्ण ज्वालामुखी. कुठला आहे हा? Antarctica. Antarctica. Mount Wilson Massif हे काय? तिथला पर्वत आहे, उंच शिखर आहे Mount Wilson Massif, Wilson Massif. Sandal शिखर कुठं आहे? सँडल शिखर, सँडल शिखर कुठं आहे? अंदमान अँड निकोबार. डंकल पास कुठं आहे? डंकल पास हा पण कुठं आहे? Andaman and Nicobar. INS Jatayu कुठं चालू केलेलं आहे? लक्षद्वीपमध्ये. HDFCनं पहिली बँक कुठं चालू केलेली आहे? म्हणजे शाखा कुठं चालू केलेली आहे? कुठं? लक्षद्वीपमध्येच पहिली बँक आहे प्रायव्हेटमध्ये. हे सगळं लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन्स, चला रिव्हिजन करा. चला, धन्यवाद.